गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथे दिले ज्ञान तेच खरे तीर्थस्थान. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Nagnath Usture. आज शिक्षक दिन. काळ्या फळ्यावर पांढऱ्या खडूची अक्षरे उमटवत हजारोंच्या आयुष्यात रंग भरणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे पहिले उपराष्ट्रपती, ज्यांनी दोन टर्म दहा वर्ष उपराष्ट्रपती म्हणून काम केलं आणि देशाचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन. कोण होते मित्रांनो सर्वपल्ली राधाकृष्णन? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे शिक्षक होते, तत्वज्ञानी होते आणि शिक्षणाचं शिक्षणामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं. आता खरं तर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी ला तिरुतन्नी, तामिळनाडू प्रांतामध्ये. आता मग मित्रांनो, शिक्षणाच्या योगदानाचा सन्मान म्हणून त्यांचा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आता मग स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारतात की भारतामध्ये शिक्षक दिन कधीपासून साजरा होतो? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, <clears throat> हो का, पाच सप्टेंबर म्हणजे आजचा दिवस बरं, पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट पासून भारतामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. का? कारण शिक्षणातलं योगदान सर्वपल्ली राधाकृष्णनांचं खूप मोठं होतं. शिक्षक असणारा माणूस उपराष्ट्रपती होऊ शकतो, राष्ट्रपती होऊ शकतो. खूप मोठं योगदान मित्रांनो. आता मग भारतामध्ये त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन. आता अजून एक प्रश्न लक्षात ठेवायचा, कोणता? की भारतात आपण शिक्षक दिन शिक्षक दिन हा साजरा करतो, मग जागतिक शिक्षक दिन कधीपासून? तर मित्रांनो <clears throat> तर बघा, जागतिक शिक्षक दिन दुसरा मुद्दा आहे का की पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन बरं, पाच ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जागतिक शिक्षक दिन आपण साजरा करतो. आता कोण करतं मित्रांनो? एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून कोणी ठरवलं की जागतिक शिक्षक दिन आपण सगळ्या जगामध्ये साजरा करायचा? युनेस्को, संयुक्त राष्ट्र संघटनेची संस्था, United Nation Scientific Cultural Education Organization. आता यांच्या वतीनं हा जागतिक शिक्षक दिन साजरा केला जातो. मित्रांनो, शिक्षक तीन शब्द आहेत. शी म्हणजे शिस्तप्रिय, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्यदक्ष. असं म्हणतात मित्रांनो की एखादा इंजिनियर एखादा जर बिघडला असेल तर एखादा पूल पडेल, एखादी इमारत कोसळेल. एखादा डॉक्टर चुकीचा वागला तर काही पेशंट दगावतील. पण मित्रांनो, एखादा शिक्षक जर बिघडला तर पिढ्यानपिढ्या उद्ध्वस्त होतात. म्हणून शिक्षणा शिक्षकाचं महत्व किती आहे याची जाणीव या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण मिळून करूया. आणि मित्रांनो, हा शिक्षक दिन साजरा करत असताना ज्या गुरुनी आपल्याला ज्ञान दिलंय त्या गुरूंचा वसा आपण पुढे चालवूया. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. अपूर्णाला पूर्ण करणारा, शब्दानी ज्ञान वाढवणारा, अपूर्णाला पूर्ण करणारा, शब्दानी ज्ञान वाढवणारा, जगण्यातून जीवन घडवणारा, तत्वातून मूल्य फुलवणाऱ्या ज्ञानरूपी सर्व गुरूंना शिक्षक दिनाच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या भारतातला शिक्षक दिन आणि जागतिक शिक्षक दिन याचं महत्व आपण या पद्धतीनं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं सुद्धा आपण समजून घेऊया, एवढीच माफक अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.